मला एक गोणी दिली आणि मग मला सांगितलं की तू आणि मी आम्ही कचरा वेचायचो. मुलगा बघितला भावानीच आणि लग्न ठरवून दिलं, लग्न केलं गावी येऊन. नवरा काही मला व्यवस्थित मिळाला नाही, खूप आळशी तो नवरा, कामच करत नव्हता. पीठ आण तेल आण असं उड संपून जायचे पैसे. कामालाच जात नाहीस तर कसं करायचं. बहिणीला घेऊन माझी आई कचरा वेचायची हाताला धरून, आणि मग ती छोटीशी बहीण माझी बाजूला उभा राहायची. मग असं करत करत मग मलाही आणलं आणि मग मला एक छोटी गोणी दिली माझ्या हातामध्ये. मग तसं मला एक गोणी दिली आणि मग मला सांगितलं की तू आणि मी आम्ही कचरा वेचायचो आम्ही दोघ्या मायलेकी. आणि माझी ती छोटी बहीण होती, तिला आम्ही मग नंतर घाटकोपर येथे माणिकलाल कंपाऊंडमध्ये जागृतीनगर नावाची वस्ती आहे, तिथं आता मेट्रोचं स्टेशन झालं आहे, तिथं एक छोटीशी झोपडी बांधून माझ्या आईनं छोटी झोपडी बांधली होती. आणि मग तिथं माझी बहीण ठेवायचो आम्ही तिथे, आणि मग दोघ्या मायलेकी आम्ही कचऱ्यावर जायचो. पण मग मला काही कळत नव्हतं, काय काय वेचायचं काहीच कळत नसतं. तर मी जे जे सफेद कागदं मुलांनी चणे खाऊन टाकलेले असे रस्त्यावर पडलेले असायचे, चण्याच्या पुंगळ्या पुंगळ्या करतात ते सफेद कागदं, ते मी उचलायचे आणि मग मला ते तेवढंच कळायचं, मग माझ्या आईकडे द्यायचे गोणीत भरलं की. नंतर मग शाळेच्या पाठीमागं कचरा पडायचा, वर्ग झाडून जे बाई टाकत होत्या ते त्या खिडकीमध्ये जाऊन मी खिडकीच्या पाठीमागं शाळेच्या पाठीमागं जाऊन तो कचरा सफेद सफेद कागद उचलायचे आणि खिडकीतून बघायचे, आता आतमध्ये मुलं शिकतायत, अभ्यास करतेत, बाईसमोर शिकवत्यात, मुलं खिड खुर्च्यावर बसून बाकावर बसून शिकतेत. तर मी त्यांचं ऐकायचे आणि असं वाटायचं की जर असं मला कधी शाळेत जायला मिळालं असतं, मला कसं शाळेत जाता येईल. खूप शिकण्याची इच्छा होती, अभ्यास करण्याची इच्छा होती, पण त्यावेळेला गंभीर परिस्थिती असल्यामुळं आणि आम्ही मग नवीनच मुंबईत होतो, रस्त्यावर राहत होतो, तर कसं शाळेत नाव घालणार, कसं काय, पोट भरण्याचंच पडलेलं होतं. तर शाळेत जाता आलं नाही ते तेव्हा. कालांतराने काही दिवसांनी मोठे थोडी मोठी झाले, सोळा वर्षाची, मग भावानी मुलगा बघितला इकडेच झोपडपट्टीतच, आणि मी तेव्हा मला वडिलाकडे पाठवलं होतं गावाला. तर मग मुलगा बघितला भावानीच आणि लग्न ठरवून दिलं, लग्न केलं गावी येऊन. मुलगा काय व्यवस्थित त्यांना ते नवरा काय मला व्यवस्थित मिळाला नाही, खूप आळशी तो नवरा, कामच करत नव्हता. काम न केल्यामुळं माझ्या एकटीचे किती कचरा वेचून तेव्हा आठ दहा रुपये मिळायचे आणि तेवढे पैसे रोज पीठ आण तेल आण असं उड संपून जायचे पैसे. तर मग आमचं बेबनाव झालं की तू तू कामालाच जात नाहीस तर कसं करायचं. असं करता करता मला मग दिवस गेले, मला मूल राहिलं पोटामध्ये. मग आमचे भांडण चालू व्हायचं की आता कसं नंतर मूल पण होणार आहे आणि तू असं नुसतं झोपून राहतोस तर कसं, असं आमचं भांडण झा होत राहायचं. मग मी ठरवलं की मी वेगळीच राहीन, वेगळी राहून मी जे काय मला हे बाळ होईन मी याचं संगोपन करीन. मी मग ठरवलं की मी माझ्या भावाला बोलले की मी आता जात नाही तिकडं, मला जायचं नाही त्याच्याकडं, मला काही तो काम करत नाही तर असं काय आळशी माणूस आहे. म्हणून मी भावाला बोलले की मी आता तुमच्याकडंच राहते आणि मला जे काही मूल होईन मी याचं याचा सांभाळ करीन. मग मला भावाने सांगितलं की तुला जसं ठरवायचं तसं ठरव. म्हणजे ते पण खूप सांगून सांगून थकत होते की काम कर, कामाला जा. पण त्यांनी आधी ना कामाला होता तो, आम्हाला फसवलं की मी कपड्याच्या मिलमध्ये कामाला आहे असं म्हणून माझ्या भावाला फसवलं. दोन महिने झाले नाही तर काम सोडून दिलं ते, शिवडीला काम आहे म्हणे, आणि ते काम सोडून दिलं. नंतर घरीच राहू लागला. मग माझा भाऊ म्हणला की तू आम्हाला फसवलं. मग असं थोडी बाचाबाची बोलाबोली झाली. मग मी र गेलेच नाही तिकडं, म्हणजे त्यांच्या घरी. मग ते आम्हाला मला सोडून जायचं असाच मनात आलं की सोडून जायचं तिथंच. एकाच वस्तीत राहत होतो पण थोडं पुढच्या गल्लीत मा माझी झोपडी होती, मा पाठच्या मा गल्लीमध्ये माझ्या भावाचं घर झोपडी होती. तर असं करून ते सोडून जायचं. मग मी म्हणायचं हा माणूस नीट बघत पण नाही आणि सोडून पण जातोय, तर मला नाही राहायचं यांच्याबरोबर, जे काय बाळ होईल मी ते त्याचं संगोपन करीन. मग मी मला मुलगा झाला. मग असं करत करत मी वीस वर्षाहून अधिक कचरा वेच वेचण्याचं काम केलं. बाळ मुलगा झाल्यावर पण ते मग शाळेत घातला म्युन्सिपाल्टीमध्ये, हळूहळू तो शिकत गेला. मग नंतर अठ्ठ्याण्णव साली स्त्रीमुक्ती संघटनांनी आमचे कचरा वेचकांचा सर्वे केला आणि बचत गट बांधले. कचरा वेचक म्हणजे कोण? त्यांनी स्त्रीमुक्ती संघटना ही फक्त स्त्रियांच्या प्रश्नावर काम करणारी संस्था आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांची त्या संस्थेची स्थापना झालेली आणि मग त्यांनी आमच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. तर त्यांनी जेव्हा आमचा सर्वे केला त्याच्यामध्ये तर सगळ्या महिलाच, निरक्षर महिला, बेवड्या नवऱ्याच्या बायका नवऱ्या बायका असं होतं, गरजू महिला सगळ्या होत्या. मग त्यांनी आमचा सर्वे केला आणि बचत गट बांधले. बचत गट कसं चालवायचं याचं ट्रेनिंग दिलं सोळा दिवसाचं. आणि त्या ट्रेनिंगमध्ये मग मी पहिल्यांदा बसले. मग बागकामाचं ट्रेनिंग दिलं, सगळे वेगवेगळे ट्रेनिंग देऊन नेतृत्व शिबिर हे मी पण पहिल्यांदा मग ते बसले. नेतृत्व कसं असलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये मी जे कोणी आम्हाला सांगायला बघते ते मी त्यांचा आभार मानण्याचं काम करायचे. आणि मग आमची दोन हजार चार साली परिसर भगिनी विकास संघ नावाची तीन हजार महिलाची संस्था स्थापन केली. त्या संस्थेचे मी अध्यक्ष म्हणून काम पाहते.